ॲडव्हान्स टॅकल करताना ज्या प्रकारचं योगदान आपण पाहतोय, तीनची कव्हर, सुपर टॅकल ऑन, दोन एकचं कॉम्बिनेशन. प्रथम श्रेणी पुरुष गट या संघाच्या संघ व्यवस्थापक, संघ प्रशिक्षक डॉक्टर राहुल महाले सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील आम्ही या खासदार चषक कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने डॉक्टर राहुल महाले सर आपलं हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ओ खूप सुंदर अशी बघा, खूप छान पद्धतीने या ठिकाणी मध्यरेषा पार केली असते तर कदाचित दोन तीन गुण मिळाले असते. प्रथम श्रेणी पुरुष गटातील संघांना विनंती राहील, जे व्यवस्थापक प्रशिक्षक आहेत आपण नोंद घ्या. जर वेळेवर आपण उपस्थित झाला नाहीत तर निश्चितपणे या ठिकाणी नॉकआउट दिला जाईल. निश्चितच तुम्हाला पुढील जे सामने आपण पाहणार आहोत, ज्याप्रमाणे तुम्हाला याच्या ठिकाणी आम्ही जे आयोजकांच्या वतीने जो निर्णय देण्यात येईल, पुढे चाल देण्यात येईल, तो निश्चितच निर्णय काही क्षणातच आम्ही देणार आहोत. त्यामुळे जे जे संघ आलेले आहेत बघा, आई या ठिकाणी आत्ताही कितीतरी संघ दिसत आहेत, काही जणांचे खेळाडू आलेले आहेत, मात्र त्यांनी नोंद दिलेली. जॉली क्रीडा म्हणजे जोगेश्वरी श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी या संघाने इथे नोंद दिलेली आहे. जॉली क्रीडा मंडळ एक चांगली कव्हर, यशस्वी कव्हर. तर अशा पद्धतीने दुसऱ्या हाफमध्ये खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी कव्हरने काम केलेलं आहे आणि हेच आवश्यक आहे. पार्ले स्पोर्ट्स क्लब विले पार्ले संघाला जर कमबॅक करायचं असेल तर अशा पद्धतीने एक एकजूट दाखवावी लागेल कव्हरला. आणि निश्चितच मध्यरक्षक आहेत, डावा कोपरा रक्षक आहेत, त्याला थोडी कामगिरी छान करावी लागेल, कारण ज्या प्रकारे चढाई आपण पाहत आहोत अगदी वेगळी अशी चढाई आणि आता बोनस टाकण्याचा प्रयत्न आहे. यानंतर होणारा सामना महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी बांद्रा विरुद्ध पोयसो जिमखाना कांदिवली आणि तदनंतर महिला गटातील सामना आपण पाहणार आहोत संघर्ष क्रीडा मंडळ गोरेगाव आणि प्रबोधन गोरेगाव या देखील दोन्ही संघांनी खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं आहे. प्रबोधन गोरेगाव, संघर्ष गोरेगाव. सहाच्या कव्हरमध्ये चढाईसाठी आणि साखळी घेऊन कॉर्नर, अजून एक गुण. खूप चांगलं कॉम्बिनेशन, फॉर्मेशन. श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी, जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी. प्रथम श्रेणी पुरुष अगट खेळण्याच्या दिशेने तयार राहायचा आहे. पहिला पुकार, खूप सुंदर लेफ्ट कॉर्नर. वारंवार कॉल देऊन सुद्धा प्रथम श्रेणी पुरुष गट आपला वारंवार ठिकाणी कॉल देण्यात येत आहे, याची नोंद. श्रीकृष्ण आणि जॉली आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. स्वामी समर्थ जोगेश्वरी, स्पर्श फाउंडेशन गोरेगाव, स्पर्श फाउंडेशन स्वामी समर्थ या देखील दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी, जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी या दोन्ही संघांना पहिला पुकार देण्यात आल्याची नोंद घ्या. प्रथम श्रेणी पुरुष गट जॉली विरुद्ध श्रीकृष्ण, पहिला पुकार, क्रीडांगण क्रमांक दोन. सामनाधिकारी रोहन गवळी, आपण याची नोंद घ्या. श्वेत चव्हाण, अजून एक कवर. क्रीडांगण क्रमांक एक ज्या ठिकाणी महिला गटातील सामना पहिला सामना सुरू आहे. जगदंब क्रीडा मंडळ सदतीस, सहा गुण विलेपार्ले, एकतीस गुणांची एक मोठी आघाडी. अजून एक जर्सी नंबर तीन आपल्या सा यापेक्षा मैदानावर देखील येऊन आपण आपलं शारीरिक तंदुरुस्ती वाढवायची आहे. तिथंच मानसिकता देखील आपली चांगली होते त्यानंतर, कारण काही दिवसानंतर आपण पाहिलं तर दहावी बारावीच्या देखील परीक्षा आहेत, काही ठिकाणी प्रिलिम सुरू आहे. आपण पाहत आहोत मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा परिसरामध्ये कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि विशेष म्हणजे आपण कोरोना काळामध्ये पाहिलेलं जे योगदान, त्या माध्यमातून निश्चितच फार मोठं असं उल्लेखनीय असं योगदान या परिसरामध्ये ज्यांचं आहे, ज्यांची उपस्थिती आपण व्यासपीठावर पाहतोय, ज्यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. चांगली बॅकहोल्ड, क्या बात है. लक्ष फार असावं लागतं या खेळामध्ये. क्षणाक्षणाला तुमची नजर असणं गरजेचं आहे. चाणाक्ष तुम्हाला राहावं लागतं, दक्ष राहावं लागतं.
हर्सू, हर्सू, आता मला खूप सारा गुस्सा येतोय. गुस्सा येतोय मला.
दुसरा पुकार, प्रथम श्रेणी पुरुष अ गट, क्रीडांगण क्रमांक दोन. अ गट जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी, श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी या दोन्ही संघांनी खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं आहे. आपण दुसरा पुकार, क्रीडांगण क्रमांक दोन, खेळण्याच्या दिशेने तयार राहायचं आहे. महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी बांद्रा विरुद्ध सुरू होणारा सामना पोईसर जिमखाना कांदिवली.
संघ व्यवस्थापक, संघ प्रशिक्षक. तिसरा आणि अंतिम पुकार, last and final third call.
सरांनी मला पाठवते तुला.
Bohisar Gymkhana Kandivali, Mahatma Gandhi sports academy Bandra. तिसरा आणि अंतिम पुकार. या दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने क्रीडांगण क्रमांक एक चा ताबा घ्यायचा आहे, ज्या ठिकाणी महिला गटातील पहिला सामना सुरू आहे. विले पार्ले पार्ले स्पोर्ट्स क्लब विले पार्ले विरुद्ध जगदंब दहिसर. दहिसर संघाकडे मोठी आघाडी आहे, पंचेचाळीस आठ, सदतीस गुणांची आघाडी आहे.
ए धर धर लवकर, धर लवकर. अरे तुझ्या हात येईल ना.
स्पर्श फाउंडेशन या संघाने उपस्थिती दर्शवलेली आहे. स्वामी समर्थ जोगेश्वरी, स्वामी समर्थ क्रीडा मंडळ जोगेश्वरी या संघाचे जर कोणी प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित असतील, आपण त्वरित या ठिकाणी माईकशी संपर्क साधावा.
ए लावण्या, ये ये स्टॉप कसं करतात? ओए इधर आ.
स्वामी समर्थ क्रीडा मंडळ जोगेश्वरी प्रथम श्रेणी पुरुष अ गट, संघ व्यवस्थापक, संघ प्रशिक्षक आपण याची नोंद घ्यायची आहे.
ये ये डब्बा तो वो रुक जाता है ना वीडियो, क्या हो
आम्ही वारंवार आपणास पुकार देत आहोत, याची नोंद घ्या. श्री स्वामी समर्थ क्रीडा मंडळ जोगेश्वरी प्रथम श्रेणी पुरुष अ गट, प्रतिनिधी माईकशी संपर्क साधावा.
पता है पता है चालू वीडियो, क्योंकि वो टाइम आउट था ना इसलिए.
पार्ले स्पोर्ट्स क्लब विले पार्ले, स्फूर्ती क्रीडा मंडळ जोगेश्वरी, संघर्ष प्रशांत बोरिवली, संघर्ष गोरेगाव, आपण देखील उपस्थित झाला त्याची नोंद द्यायची.
मस्त मस्त
शेवटची तीन मिनिटं. सरपंच अनुष्का भालेकर, पंच किरण महाडिक, दामिनी परब, गुणलेखक नम्रता जगताप, तिसरी चढाई पी के जोशी, अनुभवी पंच काशीराम गोरे यांना देखील आपण पाहत आहोत.
मस्त. एक करना वीडियो, मेरे को नहीं आ रहा है. तूने किया था ना उस टाइम, करना.
चारच्या कव्हरमध्ये चढाईसाठी श्रीकृष्ण क्रीडा मंडळ अंधेरी, जॉली क्रीडा मंडळ जोगेश्वरी या परिसरातील एक नामांकित आणि मुंबई उपनगरातील एक नामांकित संघ म्हणून या या ठिकाणी कव्हर.
लाव.
सावकाश सावकाश, घाई करू नका, सावकाश सावकाश.
Abhishek Abhishek Bagal. Match over.